नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव टोमॅटोचे बाजारभाव चढउतार तेजीमध्ये रिपोर्ट पाहण्यासाठी आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती दोनशे बावीस क्विंटलची. क्रीनवर दावलेले आहेत, क्विंटलमध्ये भाव आहेत हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर पंधरा रुपये हजार, जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत भेटलेला आहे. पुणे पीक मांजरीमध्ये सातशे चाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर बत्तीस, जास्तीत जास्त छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये सत्त्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर बावीस रुपये, जास्तीत जास्त छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्रपूर गंजोडमध्ये बाराशे एकाहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये सात क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकणमध्ये दोनशे शहाण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपयापर्यंत होते. साताऱ्यामध्ये शेहेचाळीस क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर तीस रुपये भेटला तर जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये तेवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा तर जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर होता वीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत. अमरावती बाजार समितीमध्ये नव्वद क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये सोळा क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी वीस, जास्तीत जास्त पंचवीस. पुणे मोशीमध्ये पाचशे दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूरमध्ये एक हजार क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वडगाव पेठमध्ये शंभर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेनमध्ये एकशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त बेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाईमध्ये ऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपये, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये त्रेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तेरा, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठीमध्ये छत्तीस क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर पंधरा तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेलमध्ये सहाशे छत्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूरमध्ये पाचशे अठरा क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगावमध्ये नव्वद क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपये तर जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आमच्या धाराशिव बाजार समितीमध्ये फक्त चार क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर सव्वीस होता तर जास्तीत जास्त आज पासष्ट रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत टोमॅटो जास्तीत जास्त. नागपूर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस. कराडमध्ये चोवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक होती, कमीत कमी बारा तर जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मुंबई आज पुणे बंद असल्यामुळे उद्या पुण्याचे भाव आहेत. आज टोमॅटो दरात बऱ्याच भागात सुधारणा झालेली आहे आणि रोजच्या रोज टोमॅटोचे भाव वाढलेले पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.